आज या आमचे नेते नेते पारदर्शक ने विकासाची गंगा संभाजीनगर नगर मध्ये पालकमंत्री असता आणणारे आदरणीय संदीपांचे घुमरे साहेब व आमचे युवकाचे नेते युवकाचे प्रयत्न स्थान लोकनेते आमदार विलास बापू घुमरे साहेब यांच्यावर जे खोटे नाटे आरोप आत करत केला जात आहे वेगवेगळ्या ठिकाणच्या बातम्या लागत आहे अत्यंत चुकीच्या गोष्टी घडत आहे एका ड्रायव्हरनी कोणाची किती सेवा करावी आणि एका ड्रायव्हरनी काय त्याच्या जीवन जगावं हा त्याचा प्रश्न आहे परंतु काहीच गोष्टी तथ्य नसताना सुद्धा जाणीवपूर्वक एका ड्रायव्हरचा विषय घेऊन यांना जर राजकीय प्रेरितून बदनाम केला जात असेल तर अत्यंत निंदनीय गोष्ट आहे अत्यंत चुकीची गोष्ट आहे याचा आम्हाला आज एकदम निषेध वाटतो की इतक्या पारदर्शक नेत्याला विकासाची गंगा आणणाऱ्या नेत्याला तर जाणीवपूर्वक राजकीय काहीतरी बदनाम करण्याचं काम करत असेल ते योग्य नाही जेवढाच आम्हाला सांगतो ड्रायव्हरकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात लागला एका ड्रायव्हरकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही नाही यात कुठल्या प्रकारचा शंका आता असं काही डोक्यात ठेवू नका यादी चौक काय असेल ते सगळं होऊन जाईल परंतु ड्रायव्हरचा प्रश्न आहे तो ड्रायव्हर येते त्यांनी कोणाची किती सेवा करावी त्याचं काम ड्रायव्हर मालकाला घेऊन जाणे मालकाला सोडणे साहेब साहेबाला घेऊन जाणे बाकी त्याच्या जीवनात तो काय करतो हा त्याचा प्रश्न पण त्याच्या नावाला करून किंवा त्याचं कारण घेऊन जर बदनाम केलं जातात तर हे बरोबर किशन कांबळे अध्यक्ष विलास बापू घुम प्रतिष्ठान